अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन अकरा ऑगस्टला नाशिक येथे संपन्न. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार नाशिक येथील लंडन पॅलेस सभागृहात राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी रविवार अधिवेशनाचे उद्घाटन झाले. पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवर पुस्तकांचे लिहिलेल्या पुस्तकांची लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालवणारे संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्मचे अध्यक्ष विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलासजी भोसले आदी उपस्थित होते. त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली. याप्रसंगी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यकाळात तीनशे उद्योजक बनवून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचं सांगितलं. अगदी छोट्या छोट्या स्किल्स पासून मोठे उद्योजक तयार करण्यात आपण पुढाकार घेतल्याचंही त्यांनी सांगितलंय. राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी उद्योजक जडणघडण आणि उद्योजकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी आणि त्यावर मार्गदर्शन केले. संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी नियोजनाने त्यावर मार्ग काढावा असे सांगितले. सह्याद्री फार्म्सचा संजयजी यादवराव यांनी कोकणातील उत्पन्न आणि खर्च याविषयी सांगताना कोकणातील परिस्थिती वर्णन केली. कोकण विभागासाठी निवडलेल्या शेतकरी प्रगतीसाठी दहा योजनांची माहिती त्यांनी दिली. मराठा समाजाची साखळी तयार करून आपल्या जमिनींचा वापर करावा असे आवाहन त्यांनी केले आहे. या अधिवेशनात छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांतून पदाधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी दिली. नाना बच्छाव, योगेश नाटकर पाटील व राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय पडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील आदींनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भामरे, समीर वडचे आणि अविनाश वाळुंजे यांनी केले.
त्यांना जे उद्दिष्ट दिलेलं होतं ते उद्दिष्ट त्यांनी ओलांडलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांनी.
महिन्यापासून याचं प्लॅनिंग करून, हे कार्यालय बुक करून आपण जे अधिवेशन आज यशस्वी केलं, हे यशस्वी करताना आपल्या डोक्यामध्ये कल्पना होती की अनेक मी मेळावे पाहिले, मोर्चे पाहिले, सगळं पाहिलं.